तुम्हाला या नेत्यांच्या 5 गोष्टी माहिती आहेत का? या सिरीजच्या 9व्या भागात आज आपण पाहणार आहोत काँग्रेसच्या धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांच्याविषयीच्या या 5 गोष्टी. शोभा बच्छाव या मूळच्या नाशिक मालेगावच्या. त्यांचं सासरही मालेगावचं सोनसगाव, पण त्यांचं आजोळ धुळे आहे. त्यांनी BHS medical college Pune येथून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. 1992 पासून त्यांनी काँग्रेस पक्षात सक्रिय राजकारणात प्रवेश केला. नाशिक विधानसभा मतदारसंघात 2004 मध्ये भाजपचे माजी मंत्री डॉक्टर दौलतराव आहेर यांचा पराभव करून डॉक्टर शोभा बच्छाव या आमदार झाल्या. 2007 ते 2009 या कालावधीत आरोग्य राज्यमंत्रीपदही त्यांनी सांभाळलं. मार्च 1999 ते 2002 या कालावधीत नाशिकच्या काँग्रेसच्या महापौर राहिल्या. 2009 मध्ये मनसेचे उमेदवार वसंत गीते यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पराभूत झाल्यानंतरही डॉक्टर बच्छाव या काँग्रेसशी एकनिष्ठ राहिल्या. धुळे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला. या मतदारसंघात 1952 पासून म्हणजे 72 वर्षात केवळ 6 महिलांनी उमेदवारी केली, पण एकही महिला संसदेत काही पोहोचली नाही. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शोभा बच्छाव यांचा विजय झाला आणि धुळ्यातून पहिल्यांदाच महिला खासदार संसदेत पोहोचली. 2024ची धुळे लोकसभेची निवडणूक सुरुवातीला भाजपच्या भामरेंच्या दिशेला झुकताना दिसत होती. शोभा बच्छाव 6 पैकी 5 विधानसभा क्षेत्रातून पिछाडीवर होत्या. मात्र मालेगाव या एका क्षेत्रातून शोभा बच्छाव यांनी जवळजवळ 2 लाखांचं लीड घेतलं आणि सुभाष भामरेंचा ऐतिहासिक पराभव केला. यामध्ये MIMने उमेदवार न देता काँग्रेसला पाठिंबा देणे आणि वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद होणे या गोष्टी बच्छाव यांच्या पथ्यावर पडणाऱ्या ठरल्या आणि 3000हून अधिक मतांनी त्यांनी भामरेंचा पराभव केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही maxwoman चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.